panhala तालुक्यातील गोठणे चाफेवाडी दरम्यानच्या साकव पुलाच्या पायामधील दगड निसटल्यानं मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे या पुलावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. बाजार भोगाव ते पडसाळी या मुख्य रस्त्याला जोडणारा हा साकव पूल पावसाळ्यात झालेल्या तीव्र पाण्याच्या प्रवाहामुळे कमकुवत बनलाय. पुलाच्या पायातील दगड निखळल्यामुळे वाहतुकीला गंभीर धोका निर्माण झालाय. गोठणे चाफेवाडी दरम्यानच्या साकव पुलाच्या पायामधील दगड निसटल्यानं मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे या पुलावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. बाजार भोगाव पडसाळी या मुख्य रस्त्याला जोडणारा हा साकव पूल असल्यानं या मार्गावरून दररोज मोठ्या प्रमाणात प्रवासी ये जा करतात. नुकत्याच संपलेल्या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानं पाण्याचा प्रवाह अति तीव्र होता. वारंवार प्रचंड वेगानं आणि तीव्र दाबानं वाहणाऱ्या पाण्यामुळं हा साकव पूल कमकुवत बनलाय. या मार्गावरून कुंभी कासारी दत्तदालमिया साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते. ऊस हंगाम सुरू असल्यानं सध्या वाहनांची वर्दळ वाढली असून भगदाड पडलेल्या साकवावरून जाणाऱ्या वाहनांमुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. गोठणे, चाफेवाडी आणि धनगरवाडा परिसरातील नागरिकांची बाजार भोगावला तसंच शेती कामासाठीची रोजची ये जा याच पुलावरून होत असल्यानं प्रशासनानं तातडीनं या पुलाची दुरुस्ती करून वाहतुकीसाठी योग्य बनवावा अशी मागणी होतीये.